जाती व्यवस्था ही भारतीय समाजामध्ये खोलवर रुजलेली व्यवस्था आहे आणि त्यामुळे भारतीय समाजाचं खूप नुकसान झालेलं आहे, हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ओळखलं व त्यामुळे जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी त्यांनी रत्नागिरीमध्ये स्थानबद्धतेमध्ये असताना वेगवेगळ्या प्रकारे काम केलं. त्यातलंच एक उदाहरण म्हणजे Patit Pavan Mandir हे आपण जाणून आहोत. Patit Pavan Mandir हे रत्नागिरी महाराष्ट्र येथे उभारलं असून ते अस्पृश्यांना प्रवेश देणारं भारतातलं पहिलं मंदिर आहे. पतित पावन या शब्दाचा अर्थ हा शब्दशः म्हणजे समाजाकडून अवहेरल्या गेलेल्या समाजाला स्वीकारून शुद्ध करून घेणं होय. पण आता हे मंदिर नक्की कोणी बांधलं यावरून वाद सुरू आहेत. जाणून घेणार आहोत नक्की काय आहे हा वाद, नक्की कोणी बांधलं हे मंदिर, याबद्दल इतिहास काय सांगतो प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस या दिवशी पतित पावन मंदिराचं उद्घाटन करायचं असं ठरलं. या मंदिरातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा भागोजी शेठ किरांच्या म्हणजे जन्मानं शूद्र अशा व्यक्तीच्या हस्ते वेदोक्त पद्धतीनं करायची असं ठरलं आणि त्यासाठी काशीहून पंडितांना बोलावण्यात आलं. आयत्या वेळेला शूद्राला वेदोक्ताचा अधिकार नाही, त्यामुळे विधी पूर्णोक्त पद्धतीनं करू असं सांगून काशीच्या ब्राह्मणांनी अडचणीचा प्रसंग उभा केला. स्वातंत्र्यवीर सावरकरांना हे मान्य नव्हतं. मुहूर्त टळेल त्यामुळे पूर्णोक्त पद्धतीनं विधी करू असा प्रस्ताव कीर व शंकराचार्य कुर्तकोटी यांनी मांडला. तो अमान्य करत स्वातंत्र्यवीर म्हणाले, शेठजी, देऊळ आपलं, धनी आपण, त्यामुळे समारंभ आपण करालच, पण प्रत्येक हिंदूस वेदोक्ताचा अधिकार आहे, मग तो महार असो की महाराज. या तत्वास आपण सोडाल तर मलाही सोडल्यासारखं होईल. जुनी देवळं थोडी नाही, नवीन तत्वाचं अधिष्ठान म्हणून हे नवीन देऊळ हवं होतं. ते साधत नसेल तर आपण मलाही सोडावं, पण आपण जर तत्वास सोडणार नसाल तर ह्याही परिस्थितीत समारंभ मी पार पाडेन असं ठणकावून सांगणारे हे सावरकर होते. आता ह्या मंदिरावरूनच सध्या वाद सुरू आहेत. रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघानं महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन निर्मिती इयत्ता आठवीच्या इतिहासाच्या पुस्तकावर आक्षेप घेतलाय. पतित पावन मंदिराच्या निर्मितीबाबतचा खोटा इतिहास पुस्तकातून सांगितला जातोय असा आरोप भंडारी समाज संघानं केला. भंडारी समाज संघाने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर, विद्यमान उद्योग मंत्री उदय सामंत, रत्नागिरीचे जिल्हाधिकारी या सर्वांकडे लेखी निवेदनाद्वारे आक्षेप घेत दुरुस्तीची मागणी केली. हा चुकीचा इतिहास दुरुस्त केला नाही तर सव्वीस जानेवारीला लाक्षणिक उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. विशेष म्हणजे भंडारी समाज संघानं म्हणणं मांडताना पतित पावन मंदिरावरील शिलालेख आणि इतर ऐतिहासिक दस्तऐवजांचा संदर्भही दिला.
बालभारतीच्या इयत्ता आठवीच्या इतिहासाच्या पुस्तकात सामाजिक व धार्मिक प्रबोधन नावाचा एक धडा आहे. त्यात हिंदू समाजातील चळवळ या शीर्षकाखाली हिंदू महासभा, मदन मोहन मालवीय, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर आणि Patit Pavan Mandir यावर भाष्य करण्यात आलं आहे. स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर यांनी रत्नागिरी येथे हिंदू धर्मातील सर्व जातींना मुक्त प्रवेश देणाऱ्या पतित पावन मंदिराची निर्मिती केली असं या पुस्तकात म्हटले. या प्रकरणात रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघानं आपली भूमिका तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दीपक केसरकर, उद्योगमंत्री उदय सामंत आणि रत्नागिरीचे जिल्हाधिकारी या सर्वांना लेखी निवेदनाद्वारे कळवली होती. या निवेदनात भंडारी समाजानं म्हटलं होतं की महाराष्ट्र शासनानं इंग्रजी व मराठी माध्यमाच्या इयत्ता आठवीच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये पान क्रमांक चोवीस वर वि दा सावरकर यांनी Patit Pavan Mandir बांधलं अशा स्वरूपाचा खोटा इतिहास समाविष्ट केला आहे. वास्तविक देशातील पहिलं Patit Pavan Mandir दानशूर श्रीमान भागोजी शेठ कीर यांनी स्वखर्चानं बांधलं आहे. तसा शिलालेख एकोणीसशे एकतीस मध्ये पतित पावन मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या कमानीवर आहे. त्याची छायांकित प्रत सोबत जोडली आहे. दानशूर श्रीमान भागोजी शेठ कीर यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विनंतीवरून रत्नागिरीत स्वतः जागा खरेदी केली. त्यावर स्वखर्चानं Patit Pavan Mandir बांधलं आणि स्पृश्य अस्पृश्यांना एकत्र आणून सहभोजन घडवलं. त्यावेळी भारतातील मोठमोठी संस्थानं देखील अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश देऊ शकली नव्हती असं या निवेदनात म्हटलं. एकोणीसशे एकतीस मध्ये पतित पावन मंदिराच्या उभारणीपासून दरवर्षी दिवाबत्ती व देखभालासाठी भागोजी शेठ स्वतः पंधराशे रुपये देत असत. Patit Pavan Mandir व मंदिराशेजारील चाळ बांधण्यासाठी भागोजी शेठ कीर यांनी खासगीतून केलेला खर्च एकोणीसशे तेहतीसच्या भागोजी बाळोजी कीर चॅरिटेबल ट्रस्टच्या ऑडिट रिपोर्टमध्ये दाखवलेला आहे. असं असताना Patit Pavan Mandir सावरकर यांनी बांधल्याचा चुकीचा इतिहास पाठ्यपुस्तक मंडळ महाराष्ट्र सरकारचे शिक्षण मंत्रालय विद्यार्थ्यांना शिकवत आहे. सरकारच्या माध्यमातून खरा इतिहास मिटवण्याचं षडयंत्र केलं जातंय का, असा आरोप रत्नागिरी तालुका भंडारी समाजानं केला. भंडारी समाजानं तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी या बाबतीत तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना निवेदन दिलं होतं. तसंच अद्यापर्यंत कोणतीही सुधारणा करण्यात आलेली नाही, यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणीही भंडारी समाजानं तेव्हा केलेली. मागणी पूर्ण न झाल्यास सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघ आणि इतर समविचारी संस्था लाक्षणिक उपोषण करणार आहेत. मात्र सरकारनं कार्यवाहीचं लेखी आश्वासन दिल्यास उपोषण स्थगित करू असंही त्यात नमूद केलं होतं. रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघानं पतित पावन मंदिराच्या प्रवेशद्वारावरील एकोणीसशे एकतीसच्या शिलालेखाचा फोटोही या निवेदनासोबत जोडला होता. यात पतित पावन मंदिराच्या निर्मितीवर भाष्य करण्यात आलं आहे. रत्नागिरी हिंदू सभेचे वतीनं देशवीर विनायकराव सावरकर यांच्या विनंतीवरून भक्तिभूषण श्रीयुत भागुजी बाळूजी कीर यांनी श्री पतित पावनाचे मंदिर अखिल हिंदू प्रित्यर्थ स्वकीय वयाने व भागेश्वराच्या कृपेनं बांधून लोकसेवेस अर्पण केला आहे असा यात उल्लेख आहे. चरित्रकार धनंजय कीर यांनी लिहिलेल्या सावरकरांच्या चरित्रात पान क्रमांक एकशे पंच्याऐंशी वर पतित पावन मंदिराच्या निर्मितीचा उल्लेख आढळतो. सावरकरांच्या इच्छेला मान देऊन भागोजींनी फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस मध्ये रत्नागिरीत Patit Pavan Mandir अशी ओळख असलेलं एक भव्य मंदिर बांधलं असा त्या ठिकाणी उल्लेख आहे. त्यामुळे पतित पावन मंदिराची कल्पना सावरकरांची होती, मात्र त्या मंदिराला लागणारे पैसे हे भागोजी शेठ यांनी दिले होते असं जाणकार सांगतात. यावर माध्यमांशी बोलताना रत्नागिरी तालुका भंडारी समाजाचे अध्यक्ष राजीव कीर म्हणाले की ज्यांनी जागा खरेदी केली, हे मंदिर बांधलं, त्यांच्याविषयी एकोणीसशे एकतीस ला मंदिराच्या प्रवेशद्वारावरील शिलालेखात माहिती दिली आहे. त्या शिलालेखात म्हटलं आहे की विदा सावरकर यांच्या विनंतीवरून दानशूर श्रीमान भागुजी बाळूजी कीर यांनी पतित पावनाचे मंदिर स्वकीय वयाने म्हणजेच स्वखर्चानं बांधून भागेश्वराच्या चरणी अर्पण केलं. भागोजी कीर जिवंत असताना पतित पावन मंदिराच्या प्रांगणात त्यांचा अर्ध पुतळा उभारण्यात आला होता. सावरकरांनी त्यांच्या मनातील अस्पृश्यता मिटवण्याचं काम केलं. भागोजी कीर नसते तर हे काम करणं अशक्य असतं. हे मंदिर बांधण्याआधी भागोजी कीर यांनी रत्नागिरी, वाई, पंढरपूर, आळंदी, देहू, मुंबई, बिकानेर, गोकर्ण, महाबळेश्वर या अशा अनेक ठिकाणी अनेक मंदिरं, देवळं, धर्मशाळा, गोशाळा, अनाथ आश्रम, प्रवाशांसाठी विहिरी निर्माण केल्या होत्या. त्यांचं हे कार्य आताच्या सरकारनं सावरकरांच्या नावावर खपवलं आहे. तीस वर्षांपूर्वी आम्ही पतित पावन मंदिराच्या समोरील शाळेत शिकलो. त्यावेळी इतिहासाच्या पुस्तकात असा धडा होता की पतित पावन मंदिर हे सावरकरांच्या विनंतीवरून दानशूर भागोजी शेठ कीर यांनी बांधलं. मात्र दोन हजार पंधरा मध्ये हा उल्लेख काढण्यात आला. आता त्याच शाळेत आमची मुलं शिकतात, त्यांना चुकीचा इतिहास शिकवला जातोय. पुढील पिढीला खरा इतिहास शिकवला पाहिजे. पुस्तकातून हा उल्लेख काढल्यानंतर जवळपास नऊ वर्षांना म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये हा मुद्दा लक्षात आल्यानंतर त्यांनी या प्रकरणी सरकार दरबारी याबाबत पाठपुरावा सुरू केला. आता इतिहासातून भागोजी कीर यांचं नावच काढून टाकलं आहे आणि हे मंदिर सावरकरांनी बांधलं आहे असा चुकीचा इतिहास लोकांना सांगितला जातो. आम्ही सावरकरांवर नितांत प्रेम करणारी माणसं आहोत, त्यांचा आदर बाळगणारी माणसं आहोत. मात्र भागोजी शेठ कीर यांचा इतिहास बदलून तो सावरकरांच्या नावावर खपू नये असं मत राजीव कीर यांनी व्यक्त केलं. तर यावर इतिहासाचं आताच अभ्यासक्रमात असलेलं हे पुस्तक दोन हजार अठरा मध्ये प्रकाशित झालं. तसंच सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये या पुस्तकाचं पुनर्मुद्रण झालं. त्यावेळी इतिहास विषय समितीचे अध्यक्ष राहिलेल्या ज्येष्ठ विचारवंत सदानंद मोरे यांनी यावर आपलं मत व्यक्त केलं. सदानंद मोरे म्हणाले की पुस्तकात भागोजी कीर यांचा उल्लेख असायला हवा, हा रास्त मुद्दा आहे, अशी मागणी करण्यात काहीही गैर नाही. सावरकरांच्या सगळ्या चरित्रात याचा उल्लेख आलेला आहे. मंडळ तसा उल्लेख करेल, त्यात फार मोठा मुद्दा नाही, याला कुणीही विरोध करणार नाही. यावरून वाद होण्याचं आणि आंदोलन होण्याचं कारणच नाही.
आणि यावरून इतिहासाच्या पुस्तकातील हा बदल आता करण्यात आला आहे. आता म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठीची जी पुस्तकं तयार होतील त्यात हा बदल दिसेल असंही वर्षा सरोदे यांनी सांगितलं. आता तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली? सोबतच स्वातंत्र्यवीर सावरकर की भगोजी शेठ कीर या दोघांपैकी नेमकं कोणी हे मंदिर बांधलं याबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.